नमस्कार मित्रांनो, मौजे जवळाणी ता परंडा जी धाराशिव येथे विशेष बाब म्हणून 30 खाटांचे ग्रामीण रुग्णालय मंजूर करण्यात बाबत महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय क्रमांक स्थापना 2024 प्रक्र 212 आरोग्य 4 मंत्रालय 10वा मजला संकुल इमारत गोकुळदास तेजपाल रुग्णालय आवार मुंबई दिनांक 28 ऑगस्ट 2024. सहसंचालक आरोग्य सेवा मुंबई यांचे पत्र क्रमांक जावक क्रमांक आ से आ कक्ष 3 ते 2 नक्र 99876 श्रेणी व जवळा प्रशामा 978385 दिनांक 29/4/2024. मौजे जवळाणी ता परंडा जिल्हा धाराशिव येथे ग्रामीण रुग्णालय मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या संदर्भात पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. शासन निर्णय. मौजे जवळाणी ता परंडा जिल्हा धाराशिव येथे विशेष बाब म्हणून 30 खाटांचे ग्रामीण रुग्णालय मंजूर करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 202408131749309217 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने अवर सचिव महाराष्ट्र शासन कविता प्रदीप पिसे. सदरील निर्णयाच्या प्रती महालेखपाल 1/2 महाराष्ट्र लेखा व लेखा परीक्षा / लेखा व अनुज्ञेयता मुंबई / नागपूर, आयुक्त आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई, सहसंचालक आरोग्य सेवा रुग्णालय राज्यस्तर मुंबई, सहाय्यक संचालक लेखा व लेखा परीक्षा आरोग्य सेवा पुणे, सहसंचालक आरोग्य सेवा अर्थ व प्रशासन पुणे, उपसंचालक आरोग्य सेवा लातूर मंडळ लातूर, जिल्हा शल्यचिकित्सक जिल्हा धाराशिव, जिल्हा कोषागार अधिकारी धाराशिव, निवड नसती आरोग्य 4 सा आ व्ही. तरी जवळजवळ आणखीन 4 दिवसांनी वर्ष होईल. जवळा येथील रहिवासी पण सध्या पुणे येथे कार्यरत असलेले व्यवसायानिमित्त श्री विजय भाऊ त्र्यंबकराव कारकर आणि मित्रपरिवाराच्या पाठपुराव्याला यश मिळालेलं आहे. तरी विजय भाऊ, आपले सर्व ग्रामस्थांच्या वतीने फार फार अभिनंदन. आपल्या हातून असेच विधायक कार्य पुढेही चालू राहो आणि तरुणाईला देखील आपल्यासारखा आदर्श भाऊ नेहमी एखाद्या भरकटलेल्या समुद्रात दीपस्तंभासारखा कायम दिशा निर्देशित करत राहो, हीच महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. मित्रांनो, सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असेल किंवा एक्सप्रेसवे लगत जवळाणी टाकळी आरणगाव प्रस्तावित औद्योगिक क्षेत्र विकास महामंडळ असेल, या सगळ्या पार्श्वभूमीवरती अनदर फिदर इन कॅप म्हणतात ह्याला, की जवळानी आणि परिसराच्या शिरपेचात एक मानाचा तुरा अशीच ही बातमी आहे. परत एकदा श्री विजयभाऊ त्र्यंबकराव कारकर यांचे आणि मित्रपरिवाराचे खूप खूप अभिनंदन. तसेच आपले सर्व जे महाराष्ट्र शासनात कार्यरत आहेत, आपले लाडके मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा आरोग्यमंत्री, या सर्वांचे देखील मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, अगदी मनापासून, अगदी अंतःकरणाच्या आतल्या कप्प्यातून शतशः आभार व्यक्त करतो. तरुणाईला परत एकदा आवाहन करतो की विधायक कार्याचा पाठपुरावा कसा करायचा ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे श्री विजय भाऊ त्र्यंबकरावजी कारकर यांचा एकंदरीतच आपण प्रवास पाहिलेला आहे. तर त्यातला हा एक आणखीन तुम्हाला काय म्हणतात पुरावा, पाठपुराव्याचा पुरावा. आशा करतो आदर्शवादी तत्व स्वीकारण्यामध्ये आपण कसलाही भेद ठेवणार नाहीत आणि श्री विजय भाऊ त्रिंबक कारकर यांच्यासारखं पाठपुरावा सर्वजण वेगवेगळ्या आशयाने करत राहू किंवा आपल्याला जो काही पाठपुरावा करायचा असेल तो निश्चितच विजू भाऊकडं आपण त्यांच्या कानावरती घालू, जेणेकरून की त्यांचा एक जो पाठपुराव्याचा किंवा एकंदरीतच त्यांचा पॅटर्नच वेगळा आहे म्हणता येईल, की नावाप्रमाणेच त्यांना कार्यात यश आहे. विजय श्री ते खेचून आणतातच, ह्याचं एकदा परत एकदा जवळेकरांनी अनुभूती पाहिलेली आहे. परत एकदा महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाचे फार फार धन्यवाद. तसेच विजू भाऊ, तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. आपल्या गावाच्या, आपल्या पंचक्रोशीच्या विकास आणि प्रगतीसाठी आपण विधायक मार्गाने जो काही पाठपुरावा करायचा ठरवाल त्यामध्ये आम्ही सर्वजण निश्चितच आपल्या पाठीशी कायम उभे राहू, याबद्दल निश्चिंत राहा. तुम्ही असेच एक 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 विधायक प्रश्न मांडत चला. निश्चितच आत्तापर्यंत जेवढे पाठपुरावे केलेत त्यामध्ये मेन महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर या पाठपुराव्याच्या जस्ट एक वर्षा अगोदर म्हणजे दारूबंदीचा पाठपुरावा असेल किंवा आत्ता हा जवळानी येथे ग्रामीण रुग्णालयाचा, आपण नेहमीच आम्हा सर्व गावकरी तरुणांना, थोरा मोठ्यांना, लहानांना नेहमीच दिशादर्शक असं आदर्श व्यक्तिमत्व राहाल, यात कसलीही शंका नाही. पुनश्च एकदा श्री विजयभाऊ त्र्यंबकराव कारकर यांचे आणि मित्रपरिवाराचे अगदी मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद.